swarajyavarta, आवाज जनसामान्याचा.
कुऱ्हा येथे हनुमान मंदिराच्या दुसऱ्या मजल्याचे भूमिपुजन संपन्न. कुऱ्हा येथे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस श्री संजय मुरलीधर पाटील यांच्या वाढदिवसानिमित्ताने हनुमान मंदिराच्या दुसऱ्या मजल्याचे कामाचे भूमिपूजन डॉक्टर जगदीश पाटील यांच्या हस्ते करण्यात आले व श्री संजय भाऊ पाटील यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी मुक्ताईनगर काँग्रेस तालुका अध्यक्ष दिनेश पाटील, सरपंच डॉक्टर BC Mahajan, Gulabraoji Maharaj, Shivabhau Patil, doctor Vishnu Rote, Anantrao Deshmukh, Balubhau Kandelkar, Rajendra Jadhav, Dnyaneshwar Ingale, Vinod Patil, Amol Patil, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्ते व पंचक्रोशीतील ग्रामस्थ उपस्थित होते. swarajyavartaसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
कमिटीतर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा. त्यांच्या आज ह्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या आईसाहेब की जे आज घराचं नेतृत्व बघताय, त्या आईंनाही मी नमन करतो. त्याचप्रमाणे भाऊ जेवढा वेळ देत आहे तर त्यांचं खरं जे आहे ते आमच्या वहिनी साहेब असतील. या काळामध्ये भाऊंच्या मुलाचा ऍक्सिडेंट झाला अभिषेकचा, तेव्हाही खूप मोठा कठीण प्रसंग भाऊवर ओढवला होता, पण आई मुक्ताईच्या कृपेने तोही सावरला. आज मी भाऊंना आपल्या सर्वांच्या साक्षीने भावी राजकारणाच्याही शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे मुक्ताईनगर तालुका काँग्रेस कमिटी असतील, आदरणीय आमचे जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष प्रदीपदादा यांनी भाऊंना फोन करून शुभेच्छा दिलेल्या आहे. तर मी आज मुक्ताईनगर तालुका काँग्रेस कमिटी सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने भावी आयुष्याच्या शुभेच्छा देऊन त्यांना अभिनंदन करतो.